तरस प्राण्यांना बहुतेक वेळा कुरूप आणि धोकादायक प्राणी मानले जातात, परंतु ते खरोखर खूप गोंडस असू शकतात. हे प्राणी मूळ आफ्रिका आणि आशियातील आहेत. तरसाच्या चार वेगवेगळ्या प्रजाती आहेत: spotted hyena, striped hyena, brown hyena आणि आर्डवॉल्फ. तरस त्यांच्या सफाईच्या सवयींसाठी ओळखले जातात आणि ते सहसा इतर प्राण्यांचे अवशेष किंवा काहीही खातात. ते कॅरियन, हाडे आणि अगदी कचरा देखील शोधू शकतात. तरीही ते निपुण शिकारी देखील आहेत आणि जर त्यांना पुरेशी भूक लागली असेल तर ते मोठ्या प्रमाणात शिकार करतात. त्यांची प्रतिष्ठा असूनही तरस हे खरोखर बुद्धिमान प्राणी आहेत. ते अतिशय सामाजिक असून कुडे नावाच्या गटामध्ये राहतात. ते सहसा हुप्स, ग्रंट्स आणि ओरडण्याच्या मालिकेद्वारे संवाद साधतात आणि ते अशा काही प्राण्यांपैकी एक आहेत जे हसू शकतात. परंतु मी तुम्हाला त्यांच्या हसण्याबद्दल काही सांगू इच्छितो. हे हसण्याचा ध्वनी तरस चांगला वेळ घालवण्याऐवजी जेव्हा त्यांना धोका किंवा हल्ला होतो तेव्हा केले जातात. एक तरस जेव्हा निराश होतो तेव्हा हसण्यासारखा आवाज काढतो. तरस कदाचित जगातील सर्वात लोकप्रिय प्राणी नसतील, परंतु ते आकर्षक प्राणी आहेत हे नाकारता येणार नाही.